शेतकरी बंधूंनो नमस्ते. शेती क्षेत्रात आल्या आल्या सगळ्यात जिव्हाळ्याचा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे रासायनिक खत विरुद्ध सेंद्रिय खत, आणि त्यातलाच सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे या दोघांना एकत्र आणणारा म्हणजे काय, तर सेंद्रिय कर्ब. तर या सेंद्रिय कर्बामुळं नेमकं काय होतं, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण नेमकं किती असायला पाहिजे, सेंद्रिय कर्बामुळं जमिनीमध्ये फरक नेमके काय काय पडतात, पिकामध्ये फरक काय काय पडतात आणि सेंद्रिय कर्ब आपल्या पिकाला किंवा आपल्या जमिनीला नेमका कितपत उपयोगाचा आहे. चला तर मग शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये माहिती करून घेऊया सेंद्रिय कर्बाविषयी. नमस्कार, मी आपला मित्र उमेश कापसे, URJA INDUSTRIES या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून सहर्ष स्वागत करीत आहोत. शेतकरी बंधूंनो, शेतीमध्ये दोनच प्रकार असतात, एक तर सेंद्रिय शेती किंवा रासायनिक शेती. आपण या दोघांचा मिलाप करून इक्विव्हॅलंट शेती कसं करायचं याकरता आपण रासायनिक खत सिरीज बनवलेले आहेत, सेंद्रिय खत सिरीज बनवलेले आहेत आणि या दोघांचा मिलाप करून सुद्धा आपण व्हिडिओ क्रमांक खत 38 म्हणजे ऑलरेडी 37 व्हिडिओ आपण पाठवलेलेच आहेत. आजचा हा व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाचा आहे की सेंद्रिय कर्ब. चला तर मग सेंद्रिय कर्ब म्हणजे काय हे जाणून घेऊया. मित्रांनो, कुठलंही रासायनिक खत ज्यावेळेला आपण जमिनीमध्ये टाकतो त्यावेळेला ते उपलब्ध होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या जीवाणूंची संख्या म्हणजे सेंद्रिय कर्ब. ॲक्च्युली सेंद्रिय कर्बमध्ये आपण ज्वारी, बाजरी, गहू असेल, तांदूळ असेल हे शेतातून उत्पादन काढलं, मान्य आहे, पण ह्याचं जोपर्यंत पीठ बनवत नाहीये, त्याच्यावर पोळ्या चपात्या बनवत नाहीये, भात बनवत नाहीये, तोपर्यंत आपण खाऊ शकतो का? नाही खाऊ शकत. तसंच हे सेंद्रिय कर्ब हे कितीही टाका, हे कितीही टाका, जोपर्यंत त्याचं असलं पिठामध्ये रूपांतर होत नाहीये तोपर्यंत थोडक्यात या सेंद्रिय कर्ब म्हणजे पीठ असं धरून चाला, तर तोपर्यंत तुम्हाला ते खाता येत नाही. थोडक्यात जमिनीला खाता येत नाही, जीवाणूंना खाता येत नाही, पिकाला ते घेता येत नाही. त्याकरता सेंद्रिय कर्ब म्हणजे थोडक्यात अन्न अन्न हे लक्षात घ्या. त्याकरता या सेंद्रिय कर्बाचं अत्यावश्यक प्रमाण म्हणजे आज रोजी सरासरी जे प्रमाण असायला पाहिजे तर C आणि N हा जो रेशो म्हटला जातो तर हा 10:1 हा आदर्श असा रेशो आहे. रेशो याचा अर्थ काय लक्षात घ्या, हे किती असायला पाहिजे म्हणजे कार्बन किती असायला पाहिजे आणि त्याच्यासोबत मध्ये असणारं नत्र म्हणजे युरियातला घटक किती असायला पाहिजे. कारण सगळी शेती ही फक्त आणि फक्त याच्यावर चालून तुम्ही समजा गाईचं शेणखत वापरून शेती करताय, गोमूत्र वापरताय, गांडूळ खत वापरताय, सेंद्रिय खत वापरताय, फक्त सेंद्रिय शेती करताय. आज रोजी रासायनिक खत करणारे 80% लोक आहेत, रासायनिक खत करताय. पण आदर्श जो CN ratio आहे तो आदर्श CN ratio म्हणजे हा 10:1.
आता त्यातला पुढचा एक टप्पा जाणून घ्या. सगळे शेती करणारे सगळे सेंद्रिय शेतकरी तुम्हाला पाला कुजवा, पाला ठेवा, ताक गाडा,
हे सगळं तुम्हाला का सांगितलं जातं? कारण कुठलंही रासायनिक खत टाकलं तर जोपर्यंत त्याचं सेंद्रिय फॉर्म्युलेशन होत नाही, म्हणजे जीवाणूंकडून त्याचं सेंद्रियमध्ये रूपांतर होत नाही, तोपर्यंत कुठलंही पीक ते खेचून घेऊ शकत नाही आहे. मग याकरता आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे, तर सेंद्रिय खत आणि रासायनिक खत यांचं योग्य व्यवस्थापन करून ती खतं नेमकी कुठं टाकायची, किती प्रमाणात टाकायची, लावणीला किती टाकायची, खोडव्याला किती टाकायची किंवा कुठल्याही पिकाच्या कुठल्याही स्टेजला ड्रीपद्वारे कशी द्यायची. तर ह्या सगळ्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं हे अपटेक कधी होणार आहे, ज्या वेळेला आपल्या शेतामध्ये ते आपल्या मातीकडून खेचलं जाईल त्यावेळेलाच. त्याकरता आपल्या मातीत नेमकं काय पाहिजे, तर जीवाणूंची संख्या जास्त पाहिजे. आणि ही जीवाणूंची संख्या कशामुळे वाढणार आहे, तर हा सेंद्रिय कर्ब म्हणजे CN ratio म्हणजे कार्बन आणि नत्र. जर हा रेशो 10:1 असेल, आपल्या जमिनीचा pH म्हणजे सामू 7 असेल तरच कुठलीही खतं अपटेक केली जातात. म्हणजे तुम्ही ड्रीपची खतं टाका, फवारणीतून द्या किंवा तुम्ही काही खतांचा वरून ॲप्लिकेशन करा, परंतु जोपर्यंत हा CN ratio योग्य नाही, म्हणजे जमिनीतले जीवाणूंची संख्या योग्य नाही, तोपर्यंत तुम्ही काहीही करून उपयोग नाही आहे. याकरता शेतकरी बंधूंनो कृपया लक्षात घ्या, जमीन तयार करायच्या आधी आपल्याला शेणखत हे वापरलंच पाहिजे. नसेल तर प्रेसमड असेल किंवा मळी असेल, राख असेल, जी काही सेंद्रिय खतं असतील ती तुम्ही कसल्याही परिस्थितीत वापरणंच गरजेचं आहे. तर तुम्ही नंतर जी रासायनिक खतं टाकणार त्यांचं योग्य प्रकारे अपटेक होऊन म्हणजे जमिनीतून वर गेलं तरच ते पिकाला मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. याकरता 100 आणि 100% CN ratio हाच सगळ्याचा मूळ आहे. नमस्ते.